ऐन उन्हाळी उन्हाळ्याच्या तोंडावरती करगणीकरांचे अ, ग्रामपंचायतीने कनेक्शन तोडले असे काही इथल्या स्थानिक लोकांकडून आणि नागरिकांकडून अ, ग्रामपंचायतवरती अ, आरोप करण्यात आले की जाणून बुजून आमचं कनेक्शन तोडलेलं आहे असे आरोप केलेले आहेत. तर आपल्यासोबत अ, करगणी ग्रामपंचायतच्या वनमाने मॅडम अ, जोडले गेलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की नक्की हे प्रकरण काय होतं.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह dhighanchi, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह dhighanchi.
तर काय सांगाल की अ, इथल्या स्थानिक लोकांनी अ, आमचे कनेक्शन जाणून आण- ऐन उन्हाळ्यात आम- तोंडावरती हे जाणून बुजून केले असे त्यांचे आरोप आहेत, काय सांगाल?
त्यांचे आरोप आहेत तरी अठ्ठावीस मार्च रोजी मासिक मीटिंग झाली. त्यामध्ये सगळं सदस्य आणि सरपंच, ग्रामसेवक सगळेच होते. त्या मीटिंगमध्ये असं अर्ज दोन तीन अर्ज असं आलं होते की अ, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नाही. तरी अ, तेव्हा असा ठराव झाला की ज्यांनी थकबाकी भरली नाही आणि बोगस नळ आहेत त्यांचे नळ कट करावे. ती तीस कनेक्शन बोगस निर बोगस नळ कट केले आहेत आणि गेल्या पाच वर्षापासून घरपट्टी व पाणीपट्टी भरली नाही अशा लोकां लोकांचे नळ कनेक्शने तोडण्यात आली आली होते. त्या.
आमच्याकडं काय पाणी पुरवठ्याबाबत तक्रार आली की आम्हाला पाणी येत नाही. त्या अनुषंगानं आमची अठ्ठावीस मार्च रोजी मासिक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असा ठराव घ- घेण्यात आला की जे बाबा गावात बोगस व थकीत जे आहेत त्यांची नळ कनेक्शन कट करण्याचा ठराव झाला आणि असं ठरलं की सर्व सदस्यांनी उपस्थित राहून सगळ्यांना मार्गदर्शन करायचं किंवा भरण्याची विनंती करायची. त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई चालू केली. मधल्या काळात का आणि दोन दिवस आम्ही रिक्षा पण लावला होता प्रचारासाठी की बाबा थकबाकी भरा, सगळ्यांना आव्हान करण्यात आलं होतं. असं नाही की मनानंच कारवाई चालू केली, आम्ही पूर्वकल्पना दिली होती. त्या अनुषंगानं आम्ही अ, मोहीम चालू ठेवली आणि अजूनही पूर्ण गावभर मोहीम चालू राहणार आहे. आणि काही लोकांनी अ, ब- पाणीपट्टी व घरपट्टी भरली त्यांचे आम्ही नळ कनेक्शन जोडून दिलेत आणि ज्यांनी ज्यांच्या तक्रार आहेत त्यांनी स्वतःच्या हातानं परस्पर हातानं जोडलेत नळ कनेक्शन न भरता, ते आज अखेरी थकीत आहे.
प्रादेशिक नळपाणी पुरवठा बनपुरी येथील महावितरण थकबाकी नव्वद मागील पंचवर्ष प- प- पाच वर्षातील थकबाकी नव्वद लाख असून ती थकबाकी भरण्यासाठी आम्हाला महावितरणकडून वारंवार फोन येत होते. ती अं, भरणा करण्यासाठी आम्हाला वसुली करणे गरजेचे होते आणि त्यासाठी आम्हाला बोगस व थकबाकी जे नळ कट करणे गरजेचे भाग पडले.
अ, या ज्या आता कालची कारवाई चालू आहे त्याला खरं तर गोरगरीब कुठल्या लोकांना त्रास देण्याचा किंवा हॅरॅस करायचा हा काही हेतू नाही. फक्त ग्रामपंचायत व्यवस्थितरित्या चालावी आणि सुरळीत चालावी आणि वसूल व्हावा आणि अ, पाणी पुरवठा, लाईट बिल, लाईट व्यवस्थित लोकांना मिळावी, सेवा चांगली व्हावी, हेच आमचा हेतू आहे आणि ग्रामपंचायत सुरळीत राहावी हा आमचा हेतू असल्यामुळे ही कारवाई चालू केलेली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.